नगर परिषद आणि जिल्हा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराला सध्या सुरुवात झाली असून प्रत्येक आघाडी आता ताकदीने मैदानात उतरत आहे. आज हुपरी नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी शरद पवार गट, युवा क्रांती आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी संघटना यांच्या स्थानिक आघाड्यांच्या वतीनं श्री अंबाबाई देवीच्या मंदिरात राष्ट्रवादीचे माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी सर्व उमेदवार तसेच कार्यकर्त्यांना एकजुटीने मैदानात उतरवून आघाडीला विजयी करण्याचा संकल्प करत असल्याचं सांगितलं.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने हुपरी या ठिकाणी आहोत. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे माजी आमदार राजूबाबा आवळे आपल्यासोबत आहेत. मला सांगा सर, ही दुसरी टर्म हुपरी नगर परिषदेची निवडणुकीची आहे. ही जी मोठ बांधताना, आघाडीची मोठ बांधताना समविचारी पक्षाबरोबर आपण युती करत असताना ह्या नगर परिषदेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून नेमकं कोणता मापदंड आपण टाकणार आहोत जनतेसमोर?
खरं तर आपण गेल्यावेळी एक राष्ट्रीय पक्षाला सगळ्या हुपरीकरांनी संधी देऊन बघितली, ज्यांची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, अशा माणसांना हुपरीकरांनी निवडून दिलं. कारण नवीन नवीन योज योजना काहीतरी येतील, नगर परिषदेची जी पहिली निवडणूक आहे, मोठी बिल्डिंग उभा राहील, या सगळ्या पाणीपुरवठा सातत्यानं चालू होईल, अशा सगळ्या भावनेनं हुपरीकरांनी त्यांना निवडून दिलं. परंतु सगळ्यांच्या अपेक्षा फेल झालेल्या आहेत, अपेक्षा भंग झालेल्या आहेत. यामुळं यावेळी आम्ही सगळे राष्ट्रवादी Congres शरदचंद्र पवार पक्ष असेल, मनसेचे कार्यकर्ते असतील, कॉम्रेड असतील, शेतकरी संघटना असेल, हे आम्ही सगळे समविचार पक्षाने एकत्रित येऊन हुपरीचा विकास हा एक चांगला रोल मॉडेल झाला पाहिजे ह्या भावनेतून आम्ही सगळे पक्षविरहित अशा पद्धतीनं आमचा अजेंडा एकच आहे, हुपरीला चांगलं गतवैभव पा प्राप्त करून द्यायचं आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यांना राजकारणात संधी मिळाली पाहिजे या उद्देशानं आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहे आणि हुपरीचा विकास हा एकच आमचा अजेंडा आहे.
एकीकडं राज्यामध्ये सरकार होतं, प्रशासन म्हणजे एकंदरीत राज्य सरकारकडे सरकार सत्ता होती. असं असताना हुपरी नगर परिषदेचा विकास जेवढ्या प्रमाणात व्हायला पाहिजे होता तेवढ्या प्रमाणात झाला नाही. तर या अनुषंगाने मला सांगा, निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या उमेदवार किंवा आपले जे उमेदवार आहेत तर यांच्याकडून या हुपरीसाठी कोणकोणते प्रयत्न आता आपण करणार आहात?
पहिल्यांदा आमच्या या सगळ्याच एक आमचा एक वेगळा एकत्रित जाहीरनामा असणार आहे. आम्ही पाणीपुरवठ्याची योजना आहे, नगर परिषदेची मोठी बिल्डिंग आहे, अशा चांदी व्यवसायाला काय तर हुपरी नगर परिषदेच्या माध्यमातून प्रशिक्षण सेंटर असेल, महिलांच्यासाठी रोजगार असतील, तरुणांसाठी रोजगार असतील, हे सगळं नगर परिषदेच्या माध्यमातून जे जे काही नवीन नवीन आणता येईल ते नवीन आणण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे आघाडी म्हणून एकत्रित आलेलो आहोत. यामध्ये शिवशाहू आघाडी असेल, आमची युवा क्रांती आघाडी आहे आणि आम्ही सगळेच शेतकरी संघटना आहे, आम्ही सगळेजण आम्ही एकत्रित येऊन हुपरीला चांगले दिवस आणण्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
एकीकडं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हुपरी हे चांदी व्यापारासाठी प्रसिद्ध आहे.
अ, रौप्य शहर म्हणून आपल्याला या ठिकाणी विकसित करणं ग- गरज आहे आणि या ठिकाणी इथं स्थानिक नागरिक असतील, स्थानिक उद्योजक असतील, त्यांना कुठं जागतिक पटलावर आणण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच करावं लागेल, कारण राज्य शासन आणि केंद्र सरकारच्या बऱ्याच योजना आहेत ज्या नवीन नवीन उद्योगांच्यासाठी केलेल्या जातात, पण त्याच्या काही योजना गेल्या ह्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जी नगर परिषद कार्यरत करत होती यांनी कोणतीही योजना व्यवसायासाठी, चांदी उद्योगासाठी आणलेली नाही आहे. पण आणि आमचा फोकस त्यासाठी राहील. या पहिल्यांदा प्राथमिक आम्ही देणार आहे, प्राधान्य देणार आहे की चांदी व्यवसायाला उद्योजकांना संरक्षण देणं, त्यांचा व्यवसाय सुरक्षित करणे हे आमच्या दृष्टीनं प्रा प्राधान्य असणार आहे.
मगाशी अ, शेवटचा प्रश्न, मगाशी आपण अ, बोलला की या ठिकाणी धनशक्तीचा वापर होतोय आणि अशामुळे कुठेतरी अ, ह्या शहराचा विकासात्मक दृष्टिकोन कुठेतरी मागं राहतोय का, आणि धनशक्तीचा वापर होत असेल तर अशा वेळेस अ, आ- आपला अ, काय भूमिका असणार आहे?
नक्कीच. काय काय झालं यावेळी ही सगळे सत्ताधारी Mahayuti ची जी समोरची मंडळी आहेत यांनी पैशाच्या जोरावरती कार्यकर्त्यांना, नेत्यांना विकत घ्यायचा प्रकार सगळ्या महाराष्ट्रभर चालवला आहे. पण मला नक्की अभिमान आहे की आंबा आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये आम्ही सांगेन की हुपरीची जनता ही स्वाभिमानी आहे. त्यांच्या कुठल्याही भूलथापाला, पैशाला, आमिषाला बळी न पडता पक्षविरहित आम्ही आघाडी करून एक चांगली स्वाभिमानी कार्यकर्त्यांची मोठ आम्ही या ठिकाणी बांधलेली आहे. आमचा उद्देश आहे की हुपरी गावातल्या चांदी उद्योग व्यवसाय सुरक्षित करणे, चांदी व्यवसायाला चांगले दिवस आणणे, या दृष्टीनं आम्ही आता हुपरी नगरपालिकेकडं काम करणार आहोत.
धन्यवाद सर, आपण आम- लाईव्ह मराठीला वेळ दिला आणि आपल्या ह्याला आ- आघाडीला आमच्या शुभेच्छा लाईव्ह मराठी.
या प्रचार शुभारंभावेळी श्री अंबाबाई विकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आघाडीत सहभागी असलेल्या सर्व पक्षांचे कार्यकर्ते, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.